To you. Happy birthday to you, Sachin Bhau. This is Sachin Patil, Sachin Patil, happy birthday to you. Many, many happy returns of the day. Happy New Year and happy birthday, Sachin Patil, Shiv Sena नेते. भिवंडी विधानसभा समन्वयक नेते सचिनजी पाटील, happy birthday to you.
भावाच्या मिसेस आहेत, दोन्ही खूप चांगल्या आहेत, घराला सांभाळणाऱ्या आहेत आणि खरोखर ते जरी बाहेर असतील तर घरची सर्व जबाबदारी त्यांच्या दोघींच्यावर असते. अर्धांगिनीच्या जसे आपण बोलतो ना अर्धांगिनी, जसं हे जरी बाहेर असतील तर त्या दोघी घरचा सर्व सांभाळतात, त्याच्यामुळं घरचं त्यांना काही टेन्शन नाही आणि हे लढतच राहणार, शेवटपर्यंत लढत राहणार. म्हणजे राजकारण असं कुठल्या वाईट गोष्टीसाठी नाही लढणार, तर चांगली गोष्टीसाठीच लढत राहणार. आणि एवढी चांगली माणसं आपल्या या समाजामध्ये आहेत. जेव्हा जेव्हा आपल्याला कुठल्याही पद्धतीने जेव्हा मदत लागते त्या त्या वेळेला धावणारी दोन्ही भाऊ आहेत. कुठल्याही क्षणाला फोन करा. मी जरी पडघ्यावरून निघालो, मी सचिनला फोन केला, सचिन कुठे आहे, साईडवर आहे, तर ते टाकून आणि माझ्याबरोबर इकडं कार्यक्रमाला जाणार. म्हणजे हा जो संबंध आहे ते हे खूप वेगळे आहे. म्हणजे नात्यापेक्षा आपले मैत्रीय संबंध वेगळे आहेत. ही जी मैत्री आहे ती शेवटपर्यंत, म्हणजे आपण सर्वांवर एवढे प्रेम करता, वाडा सोडून भिवंडी ठाणा, भिवंडी ठाण्यापर्यंत किंवा पालघर असेल, हे सर्व ठिकाणी आपली मित्रमंडळी आहे. तात्याशेठ आहेत, अजून शापूरचे आहेत, खूप मित्रमंडळी यांच्यावर प्रेम करणारे आहेत आणि प्रत्येकाला त्यांना मदतही करतात, तेही यांना मदत करतात. म्हणजे अशा दोस्तीतल्या दुनियेतली वेगळी माणसं सचिन आणि बंटी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं मी अभिष्ट चिंतन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य द्या, असंच आपलं जी भरभराटी आहे ती अशीच पुढं चालत राहो, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. बंटी आणि सचिनवर प्रेम करणारे त्यांचे सर्व या समोर बसलेले सर्वच पत्रकार, भिवंडीचे पत्रकार आहेत, सर्व मित्रमंडळी, त्यांचे सर्व घरचे नातेवाईक, आत्ताच आपले वक्ते प्रमोदजी पवार यांनी जेवढं लांब भाषण केलं ते सत्य घटनेवर केलं, सत्य घटनेवर केलं. कारण त्याच्या तोंडून जेवढे शब्द निघाले ते 100% खरे आहेत. आणि अशी हे दोन भावांची जोडी, म्हणजे एक तरी दुसऱ्या पक्षात जरी असला, एक माझ्या पाठीशी जेव्हा आम्ही आमच्या गुवाहाटीला गेलो तेव्हा हा माणूस माझ्या पाठीशी राहिला, म्हणजे तेव्हापासून, म्हणजे त्यावेळेस त्यांनी बॅनर लावला का आम्ही यांच्या बाजूला, आणि बंटी संपर्कात होता, ओपनला होता. म्हणजे हे जे दोन्ही भाऊ आहेत हे खरेखरच दोस्तीच्या दुनियेतले वेगळ्या प्रकारे जे माणसं असतात ना तसे दोन्ही आहेत.
साहेब, जरी जेव्हा गुवाहाटीला गेलं तेव्हा महाराष्ट्रात आम्हाला असं वाटलं होतं का सगळ्या आमदारांच्या घरांवर दगडफेक होते की काय, कारण ती शिवसेना वेगळी होती. तेव्हा मी साहेबांना सांगितलं का तुम्हाला घाबरायची गरज नाही, आमचा मित्र परिवार असा आहे का किती सैनिक असलं तर त्यांना रोखायची ताकद आमच्यात तेव्हा होती, तुम्ही काय काळजी करू नका, निर्णय योग्य घेतला तेव्हा.
खरं आहे, खरं आहे. कारण सर्व संपर्कात होते. आणि दुसरा एक माझा जवळचा सहकारी होता, एकदम बारीक आहे, हडका, इथं दिसत नाही, कुठं गेला तो, नाही नाही पांढरे, रघु पांढरे, तो एक चला माझ्या बरोबर राहिला. त्या सुरू पहिल्या दिवसापासून माझ्या घरी येऊन थांबला. म्हणजे अशी दोस्तीच्या दुनियेच्या वेगळी माणसं ही अशी असतात. आणि हे दोघे भाऊ म्हणजे जेव्हा विधानसभेचं इलेक्शन होतं तर त्या इलेक्शनमध्ये यांना झोपत झोपत लागत नव्हती. त्याचा परिवार बिचारा शोधत होता आमचे गेले कुठे. म्हणजे इकडे 10 वाजेपर्यंत असतील पण पडघ्याला 2-3 वाजेपर्यंत राहणार. म्हणजे कोणाचा प्रवेश करायचा आहे, कोणाला घेऊन यायचं आहे, कोणाची चर्चा करायची आहे, म्हणजे अशी ही माणसं या राजकारणामध्ये जेव्हा त्यांना दोघांना समजायला लागलं तेव्हा बंटी तर म्हणजे एक संघर्ष करणारा योद्धा आहे. म्हणजे जेव्हा बघावा काही ना काही संघर्ष चालूच असतो. म्हणजे भिवंडी वाडा रोड असेल, अजून कोणावर अन्याय होत असेल, तिथं बंटी पोचणारच पोचणार त्याच्या पाठीशी. म्हणजे जरी मला आधी माहिती नव्हतं तू मोठा आहे, मला वाटलं, आधी वाटलं बंटी बंटी मोठा आहे, पण नंतर बंटीने मला सांगितलं का तू मोठा आहे. म्हणजे आणि अजून एक भाऊ आहे तुमचा ना, त्याला मला अजून दाखवलं नाही तुम्ही. म्हणजे मी ओळखत नव्हतो तू यांचा भाऊ आहे, पण
सगळा व्यवसाय आमचा त्याच्यात आहे, त्याला सर्वात जास्त.
नंतर मला तुम्हीच सांगितलं का आमचा एक भाऊ अजून आहे, तुला आम्ही जरी इकडे असतो तरी तो सर्व सांभाळतो. म्हणजे दोघे जरी लढाईला गेले ते घरी ढाल घेऊन उभा असतो. म्हणजे असा यांचा परिवार आहे. म्हणजे सर्वच लोक यांचे त्याच्या आई.